नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील आधार माणुसकीच्या वतीने 600 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना दिवाळीचा फराळ वाटप करण्यात आला आहे. सकारात्मकता व सदाचारातून आनंदी जीवन जगता यावे यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी कवी मुकुंद राजपंखे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, प्राध्यापक डॉक्टर भागीरथी गिरी, ॲडव्होकेट पद्मजा कल्याण लोमटे, पार्वती थोरात, संगीता नावंदर, दीपाली धनराज काळे, रागिनी आंबाड यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच यावेळी विशेष मार्गदर्शन दीनदयाळ बँकेच्या माजी अध्यक्षा शरयू हेबाळकर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आधार माणुसकीचे ॲडव्होकेट संतोष पवार यांनी करत अधिक माहिती दिली.
तुमच्या मुलांच्या डोळ्यामध्ये स्वप्न पाहून आलेल्या आघातावर मात करून तुमच्या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी व त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठीचा खरा संकल्प आपल्याला या आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं पुढे घेऊन जायचा आहे. व्यासपीठावरील मी सर्वांना सांगू इच्छितो, 2017 मध्ये सुरू केलेलं हे काम 120 विद्यार्थ्यांपासून जवळपास आता 1000पेक्षाही जास्त विद्यार्थी या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या महाविद्यालयात, शाळेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. हे जसे मुलं घडत आहेत आणि त्यांना घडण्याचं काम आपल्या सर्वांना मिळून जे करायचंय, त्याच पद्धतीने एक अधुरं आणखी काम आमच्या हातून राहिलेलं आहे की तुम्हाला जे कष्ट करण्यासाठी शेतावर जावं लागतं, कुणाच्या तरी गवंड्याच्या हाताखाली जावं लागतं, वेगवेगळ्या कामासाठी दुकानात जावं लागतं. हे काम न करता तुमच्या घरी, तुमच्या गावामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने भविष्यामध्ये स्वयंरोजगार जेणेकरून सन्मानानं करता येईल, त्यासाठी आमचे प्रयत्न काही महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संस्था असतील, काही उद्योगपती असतील, यांच्याशी आमचं बोलणं सुरू आहे.
आधार माणुसकीचा उपक्रमाने शालेय व उच्च शिक्षणातील विद्यार्थ्यांना पाठबळ देत त्यांना आत्मविश्वास व जगण्याचे बळ दिले. मुलांच्या शिक्षणासाठी आधार देणाऱ्या या उपक्रमाची ज्योत अशीच तेवत राहावं अशी अपेक्षा प्राध्यापक डॉक्टर मुकुंद राजपंखे यांनी व्यक्त केली.
परंतु संतोष पवार यांच्या पाठीशी त्यांचं घर आहे, त्यांची बायको आहे, त्यांचे आई वडील, त्यांचं गणगोत आहे.
आणि हे सगळं पाठीशी असलं की मग सगळं काही करता येते. घर पाठीशी असले म्हणजे सगळे काही करता येते. ज्यांना घरून पाठिंबा नाही, मग नवऱ्याला बायकोचा असो नाही तर बायकोला नवऱ्याचा असो, त्यांचं सामाजिक कार्य, त्यांचं शैक्षणिक कार्य, त्यांचं कुठल्याही क्षेत्रातलं कार्य जरा चाचपडल्यासारखं होतं. ज्या माणसाला सिंधुताईंचा आशीर्वाद लाभला आहे, ज्या माणसाला गाडगे बाबाचं जगणं प्रभावित करतं, ज्या मनुष्याला आपल्या परिसराच्या लोहिया बाबूजींचं जगणं प्रभावित करतं, ज्या लोकांना स्वार्थ माहीत नाही अशा लोकांपासून प्रभावित झालेल्या ॲडव्होकेट संतोष पवारांनी उभं केलेलं हे विश्व मी दुसऱ्यांदा पाहतो आहे. यावर्षी पहिल्यांदा विद्यार्थ्यांना पुस्तकं, वह्या, दप्तर वाटपाचा जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हाही या हॉलमध्ये बसायला जागा नव्हती.
या वंचितांची दिवाळी गोड करण्यात केज येथील गृहकृपा शिकवणीमधील विद्यार्थ्यांनी 5 रुपये 10 रुपये जमा करून 20,805 रुपये गोळा करून दिले. त्यात तेवढीच रक्कम या क्लासेसचे संचालक उत्तरेश्वर जाधव यांनी घालून आधार माणुसकीच्या उपक्रमाचे प्रमुख ॲडव्होकेट संतोष पवार यांच्याकडे सुपूर्द केली. त्यांचे हे योगदान आत्महत्याग्रस्त शेतकरी व वंचित कुटुंबांची दिवाळी गोड करण्यासाठी कारणी लागले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आपले मनोगत व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
माझं नाव आहे सायली काथुरे. मी थर्ड इयर MBBSची विद्यार्थी आहे. माझं कॉलेजचं नाव आहे doctor Ulhas Patil medical college. Actually बोलायला गेलं ना तर शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण जे पण शिक्षणाचा त्रास होतो ते सगळ्यांनाच माहीत आहे, कारण शेतकऱ्यांचं पूर्ण जे पण असतं ते डिपेंड असतं पावसावर, शेतीवर, आणि निसर्गाचं काही सांगता येत नाही, वर खाली होत चालतं. तर अशा वेळेस ज्यावेळेस माझा नंबर लागला कॉलेजला त्यावेळेस मला सरांबद्दल माहिती भेटली. मी सरांना फोन केले आणि सरांनी मला खूप मदत केली. ॲक्च्युली आमच्या घरामध्ये आम्ही तिघंजण आहेत आणि तिघांचा खर्च उचलणं पप्पांना खरंच खूप अवघड होतं. अशा वेळेस सरांनी जी आम्हाला मदत केली ती खरोखरच खूप अतुलनीय आहे.
पुस्तक जो असतो त्यामध्ये आता जसं जसं आपण क्लासवर जात जातो तर दहावीमध्ये वेगळा फॉन्ट असतो, आठवीमध्ये वेगळा फॉन्ट असतो आणि सरळ बारावीमध्ये पण वेगळा फॉन्ट असतो. तर चष्म्याच्या आत घेऊन सुद्धा मी ते बुक्स वगैरे वाचायचे. मग म्हणजे हळूहळू ते म्हणतात ना, प्रयत्न केल्यानंतर सगळं होतं. तर मी पण सगळ्यांना म्हणते की प्रयत्न करा, सगळं होईल. आणि एक लाईन आहे, जी तुम्ही सर्व लोक लक्षात ठेवू शकतात की स्वतःला कमी नका समजू, दुसऱ्यांना जास्त नका समजू. आणि जर ही लाईन थोडं जास्त पुढं जात असेल तर दुसरी पण ठेवा. स्वतःला जास्त पण नका समजू, दुसऱ्यांना कमी पण नका समजू. का? कारण देवांनी सगळ्यांना सेम बनवलंय, सगळ्यांना सारखं बनवलंय.
पडली आता तुम्हाला पुढे जॉबसाठी खूप कष्ट करायला लागतात असं खूप जण सांगत होतं. मग नंतर शिक्षणातून पण मूड गेल्यासारखा झाला. नंतर पवार गावातल्या काही महिलांनी पवार सरांसोबत ओळख करून दिली. नंतर सर म्हणले, तू टेन्शन घेऊ नको, तू फक्त अभ्यासाच्या नादी लाग, मी तुला जे पाहिजे ते पूर्ण करेन, तुला जे पाहिजे ते देईन, तू फक्त अभ्यास करत राहा. सरांनी आमच्या जीवनामध्ये येऊन असं वाटलं की आता काहीतरी करू परत. त्याच्यानंतर माझा एकही विषय गॅप पडला नाही. लेकरांनाही कॉलेजमध्ये वगैरे तंग करतात फीस नाही भरल्यास. सरांनी फीस भरल्यामुळे आमचा 90% स्ट्रेस कमी झाला. फक्त आम्हाला फोकस आता करायचं फक्त अभ्यासावर.
याप्रसंगी इतर उपस्थित महिलांनी, मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
ती मात्र खूप कमी जणांकडे आहे. आज संतोष दादांनी जे काम उभं केले ते आधार माणुसकीचं, की प्रत्येकाला ज्या ज्या व्यक्तीला आधाराची गरज आहे. पण आज समाजामध्ये विद्यार्थ्यांकडे पाहिलं तर खूप पुढे जाणारे विद्यार्थी आहेत, परंतु त्यांना आर्थिक असेल किंवा आणखी मानसिक जे पाठबळ आहे ते पाठबळ देण्याची गरज आहे. आणि ती गरज किंवा ती जी माणुसकी आहे ती खऱ्या अर्थानं संतोष दादांनी समोर आणलेली आहे. खरंच संतोष दादाचं मनापासून कौतुक. आज जे त्यांचा परिवार आहे त्या परिवाराचा भाग किंवा त्या परिवारात आम्हाला येण्याची संधी दिली आणि तो परिवार त्यांचा याच डोळ्यांनी पाहता आलं, खरं तर खूप आनंद होतो की
जागृत करण्यासाठी दिलं गेलेलं माध्यम आहे आपल्यासाठी. आणि ज्याच्या जाणीवा शिक्षणाने जागृत होत नसतील तर तो माणूस शिक्षित नाही असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून शिक्षण घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की 5 वर्ष कष्टाची आहेत, 7 वर्ष कष्टाची आहेत, पण त्यानंतर मात्र तुमचं जे भविष्य आहे ते निश्चितपणे उज्ज्वल असणार आहे. एका मुलाने त्याच्या वडिलांना एक प्रश्न विचारला की बाबा, मी नेमका कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ जिथे स्पर्धा नाहीये? आणि तुम्ही बघत असाल की आजकाल स्पर्धा सगळीकडेच आहे. त्याच्या बाबांनी त्याला खूप छान उत्तर दिलं आणि ते म्हणाले की मला असं वाटतं की एकच क्षेत्र असं उरले बाळा की ज्याच्यामध्ये स्पर्धा नाहीये आणि ते क्षेत्र म्हणजे चांगला माणूस बनणं. आणि म्हणून जर तुम्हाला चांगला माणूस बनण्याची स्पर्धा जर तुम्ही पाहिली तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणीच दिसणार नाही.
उपक्रमातील सिया मुंदडा, प्रतीक्षा चिंचोळे, प्रांजली गुळभिले, डॉक्टर सायली कापसे व मीरा बरकते यांनी आधार माणुसकीच्या उपक्रमातून मिळत असलेल्या मदतीबाबत भावना व्यक्त केल्या.
मिळालं होतं. पण गव्हर्मेंटला पण सुद्धा लागले तर 1 लाख 1.5 लाख अशा फीस असतातच. आणि त्या फीससाठी मात्र आता एज्युकेशन लोन त्याच्या पप्पांनी MBBSसाठीच केलेलं होतं. पुन्हा बँकेच्या वाटा पण बंद झालेल्या आता. आणि एक MSला आणि एक MBBSला. आणि आता जायचं कुठं? कुठंच जायचं नाही. एक MBBSला मुलगा लागल्यानंतर थोडे दिवस नातेवाईक एक खुश होते, पण आता MBBS आणि MD करण्यासाठी पण पुन्हा कोणते नातेवाईकही जवळ येत नाहीत आणि बँका पण जवळ येत नाहीत सध्या खरी कंडिशन सांगायची म्हणलं तर. आणि आम्ही असं होतो की दोन्ही पण लागले, पण आता करायचं काय? आता दोन हात सगळे ठप्प झालेले आहेत, आता करायचं काय? तर मी असं अध्यात्माचं ज्ञान घेत असताना मुलांना पण सांगायचे की ज्याचं कुणीच नसतं त्याचा भगवंत असतो. आणि असा भगवंत आता अचानक कुठून येईल? तर माझा लहान मुलगा तर असं म्हणायचा की आता मम्मी तुझा पांडुरंग कुठून येणार, आता कोणता पांडुरंग धावून येणार? की मी म्हणायचं काही ना काही विश्वास आहे की पांडुरंग येणार.
खरं तर जो आपल्या आपल्या जो जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी जो दुसऱ्यासाठी धडपडत असतो ना, तो जीवनामध्ये यशस्वी होत असतो. बघा, जगात दोन पद्धतीचे लोक राहतात, एक कृतज्ञ आणि दोन कृतज्ञ. बघायला गेलं तर दोन्ही शब्दाचा अर्थ फार वेगळा आहे. कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा आणि कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार न जाणणारा. तर आपल्याला कृतज्ञ बघायचं आहे, आपण कृतज्ञ बघायचं आहे, ज्यांच्यामुळे आपण आयुष्यात काहीतरी बनणार आहोत, ज्यांच्यामुळे आपण पुढे खूप मोठं काहीतरी काम करणार आहोत, त्यांच्याप्रती आपण कृतज्ञ असलंच पाहिजे. आणि आपण पवार सरांबद्दल कृतज्ञ असलंच पाहिजे.
सायली मंगल कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमास 600 महिला व गुणवंत विद्यार्थी व विविध क्षेत्रातील नागरिक यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी उपस्थित असलेल्या पाहुण्यांनीही आपले मनोगत व्यक्त करत या उपक्रमाचे कौतुक केले.
आज आपण आधार माणुसकी फाउंडेशनच्या वतीने दिवाळी फराळ वाटप या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेलो आहोत. तसे तर आधार फाउंडेशन हे प्रत्येक विद्यार्थ्यांना आधार देत आहे, देतच असते. तरी आधारचे सर्व कार्य हे समाज उपयोगी असतात. हे सर्व कार्य ॲडव्होकेट पवार सर स्वतः अहोरात्र मेहनत करून गरजवंतांना मदतीचा हात देतात.
आता आपल्याला फराळचं किट मिळालं की जायचंय आपल्याला घरी, पण तत्पूर्वी सुद्धा आपल्याला काहीतरी ऐकायचंय आणि ते ऐकायसाठी आपण इथं आलेलो आहोत. घर, घरातली कामं, दिवाळीची कामं हे तुम्हाला जसे आहेत तसे आम्हाला पण आहेतच ना. असं नाही आहे की आम्हाला काही कामं नसतात म्हणून. त्यामुळे आपण सगळ्यांनी इथं थोडासा वेळ काढावा. एक निमित्त असतं की त्या निमित्ताने आपण सगळे इथं एकत्र आलो.
आजकाल कसं झालंय, शिक्षण कोण म्हटलं की एक इंजिनियर नाही तर डॉक्टर. खरं म्हणजे मी उलट असं समजते, शिष्याची छेद पराजय आहे हा. मी शिक्षिका आहे, मला त्याचा अभिमान आहे. शेखसारखे ह्या सरांसारखे विद्यार्थी जर मी घडवू शकले असते तर ह्याच्यापेक्षा अजून भाग्य काय असतं शिक्षकाचं, की जे असे विद्यार्थी घडतात आणि समाजाला एक वेगळी वाट देतात, समाजाला एक वेगळं वळण लावतात. आणि म्हणून मी पवार सरांचं खूप स्वागत करते आणि शिष्य आहे त्याच्यामुळे मला, मी शिक्षिका म्हणून मला खूपच त्यांचा अभिमान आहे. त्यांनी खूप अशीच कामं केलेली आहेत.
आधार माणुसकीच्या उपक्रमाने लोकसहभागातून वंचितांना फराळाचा आधार देत त्यांची दिवाळी गोड केलेली आहे. अशा उपक्रमातून समाजभान निर्माण होईल असे प्रतिपादन अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांनी व्यक्त केले.
संत गाडगेबाबा सेवाभावी संस्था जोगाईवाडीच्या वतीनं आधार माणुसकीचा हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचं जे उद्दिष्ट आहे की ज्यांच्या घरात अंधार आहे तर दिवाळीचा हा जो दिवा आहे, जो माणुसकीचा दिवा, तो प्रत्येकाच्या घरी तेवत ठेवणं, प्रत्येकाच्या घरी थोडा का होई, फुल ना फुलाची पाकळी का होईना, परंतु प्रत्येकाला थोडाफार आधार देऊन हा जो अंधार आहे तो कसा हळूहळू दूर सारायचा या भावनेतून हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर या स्तुत्य कार्यक्रमासाठी मी सर्वप्रथम या संस्थेचं आणि सर्व आयोजकांचं कौतुक करते. माणुसकी हा शब्द इतका मोठा आहे. आज जगामध्ये सर्व भाषा आहेत, धर्म आहेत, संस्कृती आहेत, अनेक जाती आहेत, परंतु या सगळ्या धर्मांच्या भौतिक गोष्टींमध्ये आपण किती गुंतत चाललेलो आहे की जो मूळ गाभा आहे, सर्व धर्मांचा जो मूळ गाभा आहे तो कुठून सुरू होतो? माणुसकीपासून सुरू होतो. आणि कुठेतरी ह्या माणुसकीला आपण दूर तर सारत नाही ना, ह्या आपण बघायला विसरून जातो कधीकधी. माणुसकी म्हणजे काय, तर माणसाला आपल्या मनामध्ये प्रेम, करुणा, समभाव ही भावना असणे, आपल्या भावनेतून समोरच्याबद्दल प्रेम भावना निर्माण होणे, त्याच्याबद्दल काहीतरी आपुलकी वाटणे, आपल्याकडे आहे समोरच्याकडे नाही आहे तर काहीतरी देण्याची एक भावना जागृत होणे.
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महिलांना फराळाचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन शिवानंद गुळवे यांनी करत पत्रकार प्रशांत बर्दापूरकर यांनी आभार मानले. सायली मंगल कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमास 600 महिला व गुणवंत विद्यार्थी व विविध क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.